पांड्याची लय वयल्या कुस्ती.
हा तार सूर संगत जुळलं पाहिजे. शाबास.
चांगलं झालं यार ते बंडर पडवलं.
महेश शेळके सर पाचशे रुपयाचं बक्षीस एक किलो तुपानी सर यांच्याकडून त्या कुस्तीला आम्हा दोघांचं कौतुक करून शंभर शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. मनापासून धन्यवाद.
या गावचा रहिवासी आहे आणि प्रत्येक वर्षाप्रमाणे गौर गावामध्ये हनुमान या ग्रामस्थ जे देवस्थान आहे त्यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुस्त्याचं आयोजन केलं जातं आणि जवळजवळ गेल्या पन्नास बावन्न वर्षापासून ही प्रथा अखंडपणे अविरतपणे चालू आहे आणि या निमित्तानं आमच्या गावामधील संघाचा या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो की कसल्या प्रकारचं राजकारण, कसल्या प्रकारचं त्या ठिकाणी तंटे या गावामध्ये कुस्तीच्या फळामध्ये कुणीही या ठिकाणी आणणार नाही आणि त्याचबरोबर अतिशय आनंदानं त्या कुस्त्याचा फड या ठिकाणी पार पडला जातो.
बसून घ्या. लहान पैलवानाच्या कुस्त्या बंद केलेल्या आहेत. बसून घ्या, बसून घ्या सर्वांना, सर्वांना बसून घ्यायचं. चला लवकर. या कुस्ती मैदानासाठी हातलाई कुस्ती संकुलाचे कुस्तीगीर सन्माननीय सुंदरभाऊ देवणे उपस्थित झाले, त्यांचे स्वागत आहे. आणि येडशी नगरीचे आबासाहेब वस्ताद, पिंटू पवार वस्ताद या ठिकाणी उपस्थित राहून कुस्त्याचा आनंद घेत आहेत. यानंतर फक्त शंभर रुपये इनामाचे पैलवान आखाड्यावरती, बाकीचे पैलवान बसून घ्या.
जवळपास दोन लाख रुपयापर्यंत आम्ही या ठिकाणी या कुस्तीच्या निमित्तानं बाहेरगावून आलेल्या पैलवानांना वस्तादाला बक्षीस देत असतो आणि त्या याच्यामुळं आमच्या गावाचा हा कुस्तीचा फड हा गौरगावचं एकोप्याचे प्रतीक म्हणून या ठिकाणी याच्याकडे बघितलं जातं.
कृपया लहान पैलवान थोडस बाजूला या.
लहान थोरापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत या ठिकाणी या खेळामध्ये सर्व लोक अतिशय हिरिरीने भाग घेतात.
दोनशे रुपये इनाम. शिवम सातपुते हातलाई कुस्ती संकुल धाराशिवचा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे.
याचा आम्हाला सर्व ग्रामस्थांना गौरगावातील अतिशय अभि म्हणजे आनंद आहे आणि आम आम्हाला या कुस्तीच्या फळाचा अभिमान आणि गर्वानं आम्ही सांगू शकतो की आमच्या गावामध्ये अतिशय आनंदानं आणि एकोप्यानं त्याचबरोबर कसल्याही प्रकारची तक्रार न होता हा फड आम्ही आनंदाने पार पडतो आणि या हीच शिदोरी घेऊन आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी म्हणजे पुढचं जी म्हणजे वाटचाल या ठिकाणी करत असतो.
शिवम सातपुते हातलाई कुस्ती या ठिकाणी सराव करतोय. दोनशे रुपये इनामासाठी फिरायला लागलाय. जोर असेल तर आखाड्यावरती या, चला लवकर. सर्वांनी बसून घ्या. लहान पैलवान सर्वांनी बसून घ्या.
सेवानिवृत्त शिक्षक.
अ, आपल्या गावामध्ये ज्या कुस्त्या अ, कुस्त्याचा जो अ, सामना घेतला जातो त्याच्या पाठीमागं काय आहे नेमकं, म्हणजे अ, कशा संदर्भात घेतला जातो किंवा
या गौरगावाचा इतिहास की रजाकार काळामध्ये हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी झालेले, सात लोक हुतात्मे गेलेले आहेत.
हो.
त्यावेळेसपासून चळवळीतलं गाव आहे. चिंचोलीचं ठाणं होतं, पांगरी ठाणं. त्यावेळेसपासून चळवळीतली तरुण युवक या पैलवान असलेले तरुण पोरं सात लोक फासावर रजाकाराने जाळून मारलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेसपासून हा मल्ल तयार झाला आमच्या गावामध्ये. जवळजवळ पंचावन्न ते साठ वर्षापासून ही परंपरा आहे. आणि आमचा हा दक्षिणाभिमुख असलेला हनुमान मंदिर जागृत देवस्थान आहे आणि त्यामुळं त्यावेळेसपासून ही गावकरी सगळी आपली या कुस्त्यांची करी दिवशी साजरा करण्यासाठी परंपरा त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. आणखी या ठिकाणी बराचसा खर्च करून ही सगळे आखाडा बांधण्याचं काम या राजर्षी शाहू विद्यालयाच्या मैदानात गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. सगळ्या गावाचा सहभाग आहे. राजकारण बाजूला ठेवून सर्वजण एक होतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा साजरी करण्याचं ध्येय सर्व गावकऱ्यांनी, मी एक या ठिकाणचा खेळाडू असलेला शिक्षक म्हणून मी या ठिकाणी माझं मत या ठिकाणी सं
ची उलाढाल होते,
या ठिकाणी दोन ते अडीच तीन लाखापर्यंत उलाढाल यावेळेस होईल. दरवर्षी एक ते दीड लाखापर्यंत उलाढाल होते आणि त्या पद्धतीचं या पैशाचं स्वरूप फुगवटा होईल यासाठी सर्व गावकऱ्याची धडपड आहे आणि उरलेली शिल्लक रक्कम ही आम्ही दीडपटीने गरजूंना देतो आणि त्या रकमेतून कुस्त्या अधिक काही पट्टी गोळा करून यावर्षीच पट्टी गोळा केलेले, लॉकडाऊनपासून ही पट्टी गोळा करायचं थांबलेलं होतं. मोठ्या प्रमाणात उत्साहानं लोकांनी सगळ्यांनी पट्टी देण्याचं काम केलेलं आहे.
धन्यवाद.
तर या ठिकाणी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे पन्नास ते साठ वर्षापासून या गावामध्ये या कुस्तीची परंपरा सुरू आहे आणि खरोखर आजच्या काळामध्ये विचार केला तर तरुणामध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आजच्या आपण जर विचार केला तर आपल्या शरीरयष्टी चांगली असणं किंवा आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपण सुदृढपणे कसं राहू शकतो हे आपल्याला माहीत आहे. तर हे शरीर सुदृढ राहण्यासाठी एक लोकांमध्ये उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये त्याला चालना मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी कुस्त्याचं आयोजन करतो आणि जवळपास मागच्या वर्षी आम्हाला पावसामुळे थोडासा व्यत्यय आला होता, तर तो व्यत्यय दूर व्हावा म्हणून या ठिकाणी आम्ही या चालू वर्षी आखाडा पण बांधण्यात आलेला आहे आणि जवळपास या ठिकाणी सोलापूर, बीड, अहिल्यानगर, धाराशिव म्हणजे आसपासच्या जवळपासच्या जिल्ह्यामधून मोठ्या पणा प्रमाणावर या ठिकाणी मल्ल आलेले आहेत आणि जवळपास दोन ते तीन लाख रुपयाची बक्षीस या ठिकाणी या आयोजक मंडळाने ठेवलेले आहेत. आणि खरोखरच या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी आणि आपली शरीरयष्टी चांगली ठेवण्यासाठी किंवा आपली शरीर प्रकृती सुदृढ ठेवण्यासाठी ज्या व्यायामाची गरज आहे त्या ठिकाणी हा आखाडा बांधून या गावामधील तरुण या ठिकाणी मोबाईल आणि व्यसनापासून दूर करण्यासाठी आणि या ठिकाणी व्यायाम शरीर सुदृढतेकडे वळण्यासाठी या ठिकाणी आखाडा बांधलेला आहे. आणि रोज या ठिकाणी गावातील मल म म्हणजे मल्ल असतील ती बऱ्याच मुलांचं या ठिकाणी सकाळी प्रॅक्टिस घेतात, व्यायाम घेतात आणि याचा एक परिपाक म्हणून गावातील मुलांचे आरोग्य चांगले आणि सुदृढ होण्यासाठी मदत होते आणि खरोखरच अतिशय कौ कौतुकास्पद आहे. आपल्याला माहिती आहे या युगामध्ये इतरत्र पैसे खर्च करण्यापेक्षा खरोखरच या ठिकाणी गावामध्ये या मुलांची आरोग्य चांगले राहण्यासाठी आम्ही सगळे सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत खेळीमेळीच्या आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी कुस्त्याचा आनंद सर्वांना या ठिकाणी घेण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. धन्यवाद.